नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo Sambhvami या चॅनलमध्ये. शुक्रवारी म्हणजे दहा मे अक्षय तृतीया आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. हा अत्यंत शुभ दिवस आहे. या दिवशी कुठलेही शुभ कार्य करण्यासाठी आपल्याला पंचांग बघण्याची गरज पडत नाही, मुहूर्त बघण्याची गरज पडत नाही, कारण हा संपूर्ण दिवस हा अतिशय शुभ असतो. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी अनेक नवीन कार्य केली जातात. गृहप्रवेश असेल, कुठल्या गोष्टीचा शुभारंभ असेल, व्यवसाय जर तुम्हाला सुरू करायचा तर या दिवशी तुम्ही व्यवसायाला देखील सुरुवात करू शकता. त्यासोबतच नवीन आध्यात्मिक सेवा तुम्हाला या दिवशी पारायण करायचं असेल ते देखील तुम्ही अक्षय तृतीयेपासून या दिवसापासून तुम्ही सुरू करू शकता. अक्षय तृतीयेला हा दिवसभर अबूज मुहूर्त असतो, त्यामुळे या दिवशी पंचांग बघण्याची गरज पडत नाही. तुम्ही कुठल्याही कार्याचा शुभारंभ या दिवशी निसंकोचपणे करू शकता. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि श्री हरिविष्णूची पूजा करण्याची प्रथा आहे. त्यासोबत दिवाळीमध्ये जशी आपण धनत्रयोदशीच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करतो, त्याचप्रमाणे अक्षय तृतीयेला देखील माता लक्ष्मीची पूजा केली जाते. एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो की ही उन्हाळ्यातली दिवाळीच आहे. तर अक्षय तृतीया हा अत्यंत खास दिवस आहे. तुम्ही कुठलीही सेवा किंवा कुठलीही गोष्ट, नवीन गोष्टीचा शुभारंभ तुम्ही या दिवशी करू शकता. अक्षय म्हणजेच कधीही क्षय न होणारं. तुम्ही या दिवशी जे काही कार्य कराल ते तुमच्यासोबत अखंड राहते, अक्षय राहते. म्हणजे तुम्ही जर एखादं पुण्य या दिवशी केलं, जसं अक्षय तृतीयेला दान करण्याचं देखील खूप महत्त्व आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही एखाद्या गोष्टीचं दान केलं, म्हणजे तुम्ही अन्नदान केलं, गरिबांमध्ये काही वाटलं तर त्याचं पुण्य देखील तुम या दिवशी तुमच्यासोबत राहते. अक्षय तृतीयेच्या दिवशी पाणी दान तुम्ही नक्की करा, कारण सध्या उन्हाळा चालू आहे आणि अन्नदान तर श्रेष्ठ आहेच, परंतु पाणीदान देखील अत्यंत श्रेष्ठ आहे. त्यामुळे तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी पाणीदान करण्याचा नक्की प्रयत्न करा. ते पुण्य तुमच्यासोबत अखंड अक्षय राहणे, म्हणजे आपण असतानाही ते राहते आणि आपण गेल्याच्या नंतर देखील ते पुण्य आपल्यासोबत येत राहते. त्यामुळे तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी दान करण्याचा नक्की प्रयत्न करा. तुमच्याच्याने यथाशक्ती जेवढं दान होऊ शकेल तेवढं दान तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही करण्याचा नक्की प्रयत्न करा. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने खरेदी करणे देखील शुभ मानले जातं, परंतु आत्ता सोन्याचे भाव बघता सोन्याचे भाव एवढे गगनाला भिडले आहे की प्रत्येक व्यक्तीकडून सोने खरेदी करणं शक्य होणार नाही. जे सामान्य म्हणजे ज्यांना घ्यायचं ते घेऊ शकतील, परंतु जे नाही घेऊ शकत तर त्यांनी काय करावं, तर तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सोने खरेदी करणे हे अत्यंत शुभ मानले जाते अक्षय तृतीयेच्या दिवशी, परंतु सोन्याचे भाव एवढे गगनाला भिडले आहेत की सत्तर पंच्याहत्तरच्या घरामध्ये सोन्याचे भाव सध्या चालू आहे आणि प्रत्येक व्यक्तीकडूनच सोने खरेदी करणं शक्य होणार नाही. म्हणजे काही ज्यांना घ्यायचं ते घेऊ शकतील, परंतु सगळ्यांकडूनच सोने खरेदी करणं शक्य होणार नाही. तर तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की सोने आपण खरेदी नाही करू शकत तर कुठल्या गोष्टी आपण आपल्या घरामध्ये घेऊन यायच्या आहे, जेणेकरून माता लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्यावरती राहील. आणि या दिवशी तुम्ही जे काही खरेदी कराल, म्हणजे सोनं जरी खरेदी केलं तरी तुम्ही ती पूजेमध्ये पूजा तर बारा वाजेच्या आत पूजा होऊन जाते आणि त्यानंतर तुम्ही जाऊन घेऊन याल तर तुम्ही ती त्याची आणल्याच्या नंतर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये त्याची पूजा नक्की करा. तुम्ही कुठले भांडं जरी आणलं तर तुम्ही त्याच्यावरती स्वस्तिक काढा, त्याची पूजा तुम्ही नक्की करा. म्हणजे आपल्याकडे परंपरा आहे ना, आपण झाडू जरी नवीन आणला तर झाडूची अगोदर पूजा करतो, हळदी कुंकू टाकतो आणि नंतरच तो झाडू आपण वापरण्यासाठी काढतो. त्याचप्रमाणे प्रत्येक गोष्टीची आपल्याकडे परंपरा आहे की प्रत्येक गोष्टीची पूजा करावी, त्याच्यावर स्वस्तिक काढावं आणि नंतरच ते आपल्या वापरण्यामध्ये घ्यावं. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी देखील तुम्ही असंच करायचं आहे. जे काही तुम्ही या दिवशी घरामध्ये आणाल त्याची अगोदर पूजा करायची आहे आणि त्यानंतरच त्याचा तुम्ही वापर करायला सुरुवात करायची आहे. तर ह्या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे त्या तुम्ही दिवसभरात तुम्ही कधीही घेऊन येऊ शकता, म्हणजे आणि त्याची तुम्ही पूजा कधीही करू शकता. म्हणजे तशाच तुम्हाला त्या आणून ठेवून द्यायच्या नाही आहे, त्याची पूजा देखील तुम्हाला या दिवशी करायची आहे. तर त्या गोष्टी तुम्ही सकाळ दुपार संध्याकाळ तुम्ही दिवसभरात कधी खरेदी करू शकता. त्याची पूजा तुम्ही सकाळ दुपार संध्याकाळ तुम्ही कधी श करू शकता. म्हणजे अगदी रात्र जरी झाली, संध्याकाळी म्हणजे नऊच्या आत तुम्हाला करायची आहे तरी देखील तुम्ही याची पूजा करून घ्यायची आहे. तर पहिली वस्तू तुम्हाला अशी आणायची आहे की ती म्हणजे गोमती चक्र. तर गोमती चक्र मी तुम्हाला इथे दाखवते गोमती चक्र कसं असते. तर पाच गोमती चक्र तुम्हाला घेऊन यायचे आहे. अशा प्रकारचं देखील गोमती चक्र असते आणि त्यासोबतच असं छोटं देखील गोमती चक्र मिळतात. तर तुम्हाला हे ओरिजिनल जिथे मिळतील, म्हणजे पूजेची जिथे सामग्री मिळते तिथे तुम्हाला हे मिळून जातील. तर हे एक मोठं असते आणि एक छोटं असते. तर या प्रकारे तुम्हाला पाच गोमती चक्र आणून घ्यायचे आहे. त्यासोबतच तुम्हाला पाच कवडी देखील आणून घ्यायची आहे. हे बघा, कवडी अशी असते आणि पाच कवडी देखील तुम्हाला आणून घ्यायची आहे. आणि त्यासोबतच तुम्हाला किराणा दुकानावर कुठेही तुम्हाला नागकेशर मिळून जाईल. नागकेशर म्हटलं की ते किराणा दुकानावरती मिळून जाईल, माझ्याकडे सध्या नाही आहे ते दाखवण्यासाठी. ते देखील तुम्हाला घेऊन यायचं आहे. म्हणजे पाच कवडी, पाच गोमती चक्र आणि एक नागकेशर तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशीच घरामध्ये घेऊन यायचं आहे. आणि त्यासोबतच पिवळा रेशमी कपडा असतो तो घ्यायचा आहे. आणि तुमची पूजा जरी झालेली असेल, म्हणजे अक्षय तृतीयेची पूजा ही तुम्ही सकाळीच कराल, तर तुमची पूजा देखील झालेली असेल तरी देखील तुम्ही ते पूजेमध्ये मांडू शकता आणि त्याची पूजा करून घ्यायची आहे. तर पाच गोमती चक्र घ्यायचं आहे, पाच कवड्या घ्यायचा आहे, एक नागकेशर घ्यायचा आहे, त्यासोबत एकवीस तांदूळ घ्यायचे आहे. जे आपले तांदूळ असतात ते एकवीस घ्यायचे आहे अक्षदा, आणि त्याला कलर करायचा आहे. तुम्ही कुंकाने देखील त्याला लाल करू शकता किंवा हळदीने देखील तुम्ही त्याला ते पिवळं करून घेऊ शकता. कलर करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्या कपड्यावरती ते ठेवायचं आहे आणि त्याची पूजा करायची आहे. आणि ते रात्रभर म्हणजे दिवस रात्रभर तुम्हाला ते तिथेच ठेवायचे. तुमची पूजा झाल्याच्या नंतर एक दिवस तुम्हाला ते तिथेच ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते उचलून घ्यायचं आहे. तर दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही त्याला उचलून घ्याल, तुम्ही पूजा करताना हळदी कुंकू त्याच्यावर व्हायचं आहे, अक्षदा व्हायचे आहे, फुलं वाहून द्यायची आहे, रात्रभर तसंच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी ते उचलून घ्यायचं आहे. तुम्हाला ते त्याची पोटली बनवायची आहे. ती पोटली तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता जर, किंवा तुमच्या पैशाचा जर डब्बा असेल, तुमच्या तिजोरी असेल, कपाट असेल, तिथे देखील तुम्ही ते पोटली बनवून तुम्ही ती ठेवू शकता. तर या पोटली बनवण्याचं मागचं कारण असं आहे की याने जी पैशाची आवक आहे ती वाढते. म्हणजे तुम्ही बघाल की या वर्षीच्या तुलनेत पुढच्या वर्षी तुमच्या पैशामध्ये नक्कीच फरक पडणार आहे. पैशाची जी आवक असते येण्याची ती या उपायाने वाढते. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही ह्या गोष्टी नक्की करा की आपण जसं म्हणतो की अक्षय तृतीयेला सोने खरेदी करणं हे अत्यंत शुभ आहे, तसंच गोमती चक्र असेल, कवडी असेल तर हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही ह्या वस्तू घेऊन यायच्या आहे आणि याची पूजा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही याची पोटली बनवून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा तुमच्या पर्समध्ये देखील तुम्ही ठेवू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीचा मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला यथाशक्ती जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही माता लक्ष्मीचा मंत्राचा जप नक्की करण्याचा प्रयत्न करा. मी सांगितल्याप्रमाणेच की ही अक्षय तृतीया हे जे असते, जे आपण कार्य करू ते सदैव अक्षय राहते आणि आपण जी काही गोष्ट करू ती या दिवशी अक्षय राहते आणि ती आपल्यासोबत सदैव राहते, तिचा कधीही क्षय होत नाही. त्यामुळे तुम्ही माता लक्ष्मीची सेवा करण्याचा या दिवशी नक्की प्रयत्न करा. तुमच्या ज्या काही अडचणी असतील, ज्या काही आर्थिक अडचणी असतील, समस्या असतील त्या दूर व्हायला नक्की सुरुवात होईल. माता लक्ष्मीचा मंत्र असा आहे, ओम महालक्ष्मी विष्णुपत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम महालक्ष्मी विष्णुपत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. मंत्र जप तुम्ही एक वेळ करू शकता, अकरा वेळेस करू शकता, एकावन्न वेळेस करू शकता किंवा एकशे आठ वेळेस देखील तुम्ही या मंत्राचा जप करू शकता. एक माळ जप जर तुम्ही घेतली तर अतिशय उत्तम. या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीचा जप नक्की करा. त्यासोबतच श्री हरी विष्णूंचा विष्णू सहस्त्रनाम वाचण्याचा नक्की प्रयत्न करा. तुम्हाला जर वाचायला ते जमत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावून ऐकू देखील शकता, कारण की अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीची आणि श्री हरी विष्णूंची पूजा करण्याची पद्धत आहे आणि माता लक्ष्मी ही हरिप्रिय आहे. त्यामुळे तुम्हाला माता लक्ष्मीला जर प्रसन्न करायचं असेल तर त्या अगोदर तुम्हाला श्री हरी विष्णूंना प्रसन्न करून घ्यावे लागेल. त्यामुळे तुम्ही विष्णू सहस्त्रनाम ऐकण्याचा नक्की प्रयत्न करा, वाचण्याचा नक्की प्रयत्न करा. पठण करणे काय आणि श्रवण करणे काय, दोघांचं फळ हे सारखंच असते. फक्त आपलं लक्ष आपण जेव्हा ऐकतो किंवा वाचतो तेव्हा आपलं लक्ष त्याच्यामध्येच हवं. आपलं चित्त भटका भटकायला नको की आपण काहीतरी वाचतोय आणि आपलं लक्ष विचलित होतंय असं नको व्हायला. अगदी मन लावून एकाग्रपणे तुम्हाला हे करायचं आहे. तर हे तुम्हाला वर्षभर ती पोटली तुमच्या तिजोरीमध्ये तशीच ठेवायची आहे. तर अजून एक सांगते की ज्यांचा विश्वास असेल त्यांनीच करा. म्हणजे ह्या सर्व गोष्टी कशा असतात की विश्वास जेवढा आपला असेल तर ते गोष्ट पॉझिटिव्हली त्याचं आपल्याला फळ मिळते, नाहीतर नाही. नाहीतर उगाचच कोणीतरी सांगते म्हणून आपण करण्यात अर्थ अर्थ नाही. तुमचा विश्वास नसेल तर तुम्ही नाही केला तरीसुद्धा चालेल. तर विश्वास असेल तर तुम्ही हे विश्वासाने नक्की करा, त्याचं फळ तुम्हाला मिळेल. आणि आपण कुठलीही गोष्ट करताना आपल्यात ती पॉझिटिव्हिटी हवी, ती विश्वास हवा, तेव्हाच त्या गोष्टीचं फळ आपल्याला मिळत असते. त्यामुळे ज्यांचा विश्वास असेल त्यांनीच करा. पुन्हा एकदा सांगते की ज्यांचा विश्वास असेल त्यांनीच करा, ज्यांचा विश्वास नाही त्यांनी ती गोष्ट सोडून द्या. तुम्ही तुमचा जर विश्वास असेल तर फक्त तुम्ही मग मंत्र जप करू शकता, नामजप करू शकता, विष्णू सहस्त्रनामाचं तुम्ही पठण करू शकता. तर ह्या सर्व गोष्टी अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला करायचं आहे. आणि तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी एखादी आध्यात्मिक सेवेला सुरुवात करा, त्यासोबतच तुम्ही मंत्रजाप करण्याचा नक्की प्रयत्न करा, कारण की अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण जे काही शुभ काम करू त्याचं फळ हे आपल्यासोबत राहते. त्यामुळे मी पुन्हा पुन्हा तेच सांगते की अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही नामस्मरण करण्याचा नक्की प्रयत्न करा.
तुम्हाला जर का काही काम असेल, तुम्ही एका ठिकाणी बसून देवाच्या समोर देवघरामध्ये बसून तुम्ही जर का जप करू शकत नसाल तर तुम्ही चालता बोलता तुमचं जे काही काम करत असताना तेव्हा जरी तुम्ही मंत्र जाप केला तरीसुद्धा चालते. देवाला सर्व काही चालते, फक्त आता आपली श्रद्धा निष्ठा ही देवावरती हवी. त्यामुळे तुम्ही तुमचं काम करत असताना देखील तुम्ही मंत्र जाप केला तरीसुद्धा चालतो. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही नामस्मरण करण्याचा नक्की प्रयत्न करा. तर हेच मला तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचं होतं. तर व्हिडिओतली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.